नमस्कार सर्वांना, पुन्हा एकदा तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मागच्या आठवड्यात आम्ही सर्वजण गावाला गेलो होतो. गावाला जाण्याचं कारण आजोबांचं माझ्या वर्षश्राद्ध होतं, त्यानिमित्ताने आम्ही गावी गेलतो. आजोबांना जाऊन वर्ष झाले तरीही त्यांना कोणीही विसरलेलं नाही आहे. सो माणसांना जन्म आहे म्हटल्यावर मृत्यू तर आहेच ना. तर आजोबांचं वर्षश्राद्ध खूप छान पद्धतीने पार पडलं. आम्ही सगळेजण खूप दिवसानंतर एकत्र आलो होतो पुन्हा एकदा. मुलांना 2-3 दिवस सुट्ट्या होत्या, त्यामुळे आम्ही 2-3 दिवस राहिलो. पुन्हा तीच मस्ती, मजाक, गोंधळ, घर कसं भरल्यासारखं वाटत होतं. स्पेशली मामा मामींना खूप आवडलं सगळेजण एकत्र आल्यामुळे. ते बोलले पुन्हा एकदा सुट्टीला नक्की यायचं सगळ्यांनी, असंच एकत्र. तर मीच बडबड करत बसले. तुम्ही पूर्ण व्हिडिओ पहा. नक्कीच माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आम्ही निघालो, आम्ही ट्रेनने निघालो होतो. ट्रेनचा प्रवास सगळ्यात भारी, खूप आवडतो आम्हाला सगळ्यांना. त्यानंतर आम्ही गावी पोचलो. नंतर आजोबांचं श्राद्ध खूप छान पद्धतीने पार पडलं.
माणूस वारल्यानंतर जे शास्त्रोक्त विधी असतो.
आजोबांनी कमवलेली संपत्ती म्हणजे हे लोक. महाराजांचे हे दोनच शब्द एवढे अनमोल होते ना, ते तुम्हीही लक्षात ठेवा.
इतरांबरोबर स्पर्धा करून, इतरांवर जळून ह्या आयुष्याची राख रांगोळी अजिबात करू नका.
ऐका.
प्रत्येक क्षण आनंदाने जगण्याचा प्रयत्न करा.
त्या दिवशी संध्याकाळी दादूचा म्हणजेच आजोबांचं परतवंड, त्याचा बर्थडे होता. खूप मज्जा केली, मस्ती केली, फोटोशूट केले, व्हिडिओ काढल्यात, खूप मेमरी साठवून ठेवली. दादूला खूप भारी वाटलं की माझा बर्थडे अशा पद्धतीने सेलिब्रेट. तर तुम्ही बघा, हे आहेत माझे मामा. हे आमच्या घरातलं सगळ्यात छोटं पिल्लू. त्यानंतरनी हे प्रज्ञा,
मामी,
हे तेजू. इथं मामी बोलताय सगळ्यांचा गुपचूप व्हिडिओ काढा. तर बघा सगळे कसे एकत्र बसले चुलीभोवती. गावी गेल्यावरती चुलीभोवती बसण्याची वेगळीच मजा असते ना, फार छान वाटतं. कोणाचं काय तर कोणाचं काय, एक म्हणते व्हिडिओ काढ, एक म्हणते फोटो काढ, फोटो काढ, व्हिडिओ काढ, असंच चाललं होतं. तर माझा फोन भारी, त्याचा फोन भारी. जती नुसत्या गप्पा आणि ना सगळ्यांच्या चेहऱ्यावरती एक वेगळंच हसू होतं. मी बघा बसले चुलीपुढे फुकारी घेऊन, कशी माझी चेष्टा चालू.
इकडे बघा.
इथं बघा हे कोणत्या देवाला प्रकट करत होते काय माहिती, त्यांनाच माहीत काय चाललं होतं ते. त्यानंतर पुन्हा आमच्याकडे हा आला. त्यानंतर हे बघा हे दुर्वांश, माझा भाचा, बघ कसं बघतंय माझ्याकडं. मी खूप दिवसातून भेटले ना त्याला, त्यामुळे ते असं बघत होतं माझ्याकडं खूप छान.
त्या दिवशी जेवणामध्ये होते वांग्याची भाजी, चपाती, भात, भाकरी. वांग्याचं खूप कौतुक चाललं होतं त्या दिवशी. वांग्याला कोण कलर देतं का? <laughs> असं असतं. तर फक्त पोजमध्येच थांबायचं. व्हिडिओ आणि फोटोच चालले होते सगळ्यांचे. बसले मग चपाती भाजायला मी.
अशी कशी मी जर चपाती लाटताना आली नाही, मी थोडी थोडी तुला भाजायला देणार.
साईचं तर वेगळंच. अगं नीट काढ व्हिडिओ. त्याला फक्त परफेक्ट पाहिजे होतं सगळं. ते सगळे कसे बसलेत चुलीभोवती बघा. छान वाटतं ना असं पाहायला. ही आहे माझी आजी, आजोबांची छोटी बहीण. खूप वय झाले आता तिचं. बसले होते तिच्याशी गप्पा मारत. खूप दिवसानंतर भेटलो आम्ही. भारी वाटतं ना. आजोबांनी इतकंच ती आमच्यावर तितकंच प्रेम करते. भारी वाटतं ना असं गप्पा मारायला. त्यांच्या गप्पा वेगळ्याच असतात जुन्या. माझी आजी. त्यानंतर सर्वांचं जेवण झालं. त्यानंतर आम्हीही जेवण करायला बसलो. एकत्र जेवणाची मजाच वेगळी असते. किती खाल्लं तरी पोट भरत नाही. त्यानंतर सगळेजण डोकं मोबाईलमध्ये घालून बसलेले, काढलंच नाही. सगळ्यांचे मोबाईल गोळा केले आणि माझ्याकडे घेतले, दिलेच नाहीत बराच वेळ सगळ्या. थोडी कॉमेडी आणि यूट्यूब चॅनलचेच प्रमोशन करत बसले. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. बाय.